सरबतून पाणी आलं बिथाडाच्या गावठाणाच्या. मग तिथून उठलो आणि तिथं गेलो मोर माळावया. तुम्हाला वाटतं मी मोठा, मला वाटतं मी मोठा. पहिलं तीन तीन भाकरी खायचं.
किती?
तीन तीन. आता आले जीवाला तर काय जाणारच जीव.
चष्मा लावायचा ना?
नको.
का?
<laughs>
मंडळी नमस्कार. गेल्या 10-15 वर्षापासून ग्रामीण भागात निर्माण झालेले भयान वास्तव म्हणजे तरुण माणूस रोजगारासाठी शहराकडे वळाला आणि गावाबरोबरच शाळाही ओस पडल्या. काही ठिकाणी तर फक्त वयस्कर लोकच नजरेला पडतात. जुनी पडलेली घरं आणि म्हातारी माणसं या दोनच गोष्टी गावागावात पाहायला मिळतात. ग्रामीण भागात रोजगार नाही म्हणून शहराकडे धाव घेतली, पण वयस्कर माणसं मात्र खेड्यातच राहिली. शहरात करमत नाही आणि गावाकडे एकटं राहू शकत नाही अशी अवस्था एकल म्हाताऱ्या माणसांची झालेली आहे. एकटंपण खायला उठतं, सोबतीला कुणीच नाही. संपूर्ण गावात मिळून 3 घरं आणि लोकसंख्या ऐकून तर धक्का नाही बसला तर नवलच, केवळ 5 माणसं आणि तीही वयस्क. असं भयान वास्तव स्वीकारून जगत आहेत पुणे जिल्ह्यातील पानशेत धरणाजवळील घोडशेत गावातील हे 80 वर्षांचे बाबा.
तिरुपती बाळकू उतेकर.
आता वय किती असेल तुमचं मग?
काय बाबा आता तर सांगता येते का? तुम्ही म्हणताय तेच असं 60, 70, 80.
70-80
ते पण ठेवली का?
म्हणजे
हो, लिहून ठेवली का तवा अंदाजपैकी.
आता घरी कोण असते?
कुठं?
इथं?
मी.
पोरं बाळा?
पुण्याला.
मग पोटा पाण्याचं काय मग?
काय करायचं खायचं.
कोण करतं?
मग मीच आपण करतो, दुसरं कोण देईन करू.
आता ह्या वयात होतंय स्वयंपाक? होतंय का करा?
करायचं आपलं, दुसरं कोणी दे करून बाय काय करायचं का मरायचं काय?
नाही, मग तिकडे काय जात नाही पुण्याला मग?
हां, हो करमत नाही.
पुण्याला
इथं बरं असं वाटतं हवा.
पण पुण्यात चांगलं राहायला मिळतं ना?
मिळतं, आयतं मिळतं, जेवाया सगळं मिळतं.
मग
ते तिकडे करमत नाही.
मग हे बरं आहे का माझा?
हे बरं.
अहो, हातपाय हात तोवर राहायचं, नाही तर जायचं पुण्याला आपलं.
शहरातील लोकांची तहान भागावी म्हणून धरणं बांधली, परंतु गावाकडची माणसं बेघर झाली. डोळ्यादेखत हजारो संसार पाण्याखाली गेले.
अहो, पाणी तुंबलं ना तिकडं, सरभोवतानी पाणी आलं बिथाडाच्या गावठाणाच्या. मग तिथून उठलो आणि तिथं गेलो मोर माळावया. मग तिथं काही वर्ष राहिले. आमचं गाव खाली गेला देशावर. इथं काही राहिली, इथं किती दोन चारच आहेत.
गावात घर किती आता?
कुठं ही काय दिसते तीच.
चारच घर आणि माणसं किती आहेत?
सहा सहा पडले, मी एकलाच आहे, मी पाच.
मग चारच घर आणि पाचच माणसं. पहिले इकडे ST होती का जायला यायला?
नाही.
मग कसं करायचं तेव्हा?
आता झालं, पाय पाय जायचं.
मग काय लागलं बिगलं तर?
डुकं आणायचं.
कुठून?
पानशेतला येल्याला पुण्याला जायचं लोक काय.
मग इथं काय तुमचा उद्योग होता तेव्हा?
इथं आपली बस येते, गुरु होती ना.
अर्धांगिनी साथ सोडून गेल्यानंतर अगदी एकटे पडले बाबा. दिवस जाता जात नाही, बोलायला सुद्धा कुणी नाही आणि आता तर शरीर सुद्धा साथ देत नाही. मंडळी केव्हा गेली?
झालं 2-3 वर्ष.
मग तुम्ही तेव्हापासून एकटंच आहे बाई?
हा, मेल्या बसते. काही दिवस खाली जायचं, काही दिवस इथं.
ते काय नाही गेले लवकर? आजारी होते का?
दुखत होतं.
मग त्या गेल्यापासून तुम्ही हातानेच करताय बे?
गेलं तर 8 दिवस 15 दिवस राहायचं खाली, काही दिवस इकडे यायचं.
हां, पण इथं करमत का पण?
एकलेच काय करणार ते?
मग काय करता दिवसभर आता?
हे काय असलं करणं. आता वन खाली झाले की हिंडायचं कोण व्हायचं, मागं जातो हॉटेल हो.
कुठं?
तिकडं.
हां,
मोरं जायचं.
काम काय होत नसेल आता?
हां, आता काम होते, डोळे अंधार यायच्या, चालायला लागलं.
काम मग तरुणपणी लय काम केलं असेल पण तुम्ही.
चिकार केला बाबा.
दिसतं का आता व्यवस्थित?
नाही, अंधार यायच्या डोळ्यावर, काळोख दिसतो.
काळू की
ऐका नाही.
चष्मा लावायचा ना?
नको.
का? चष्मा लावला ना फरक पडेल की दिसन चांगलं.
नको.
का?
काय करायचं, दिसतंय अजून थोडं काय.
म्हणजे काम करता व्यवस्थित.
आता आता शेत तोडायला जायचं.
<laughs> तसं नाही, घरातलं काम का ना.
अहो चष्मा लावायचा आणि चुलीपाशी बसायचं.
हां,
काय त्याचा उपयोग?
बाकी काय दुखणं बिकणं काय नाही ना?
हां, नाही,
बाकी दुखणं ठणठणीत
तसं बोली डोळे अंधार येतात, हातपाय दुखतात. अहो पाऊस पडतो राहायचं इथं, नाही तर चालेल.
तुमचा काय जीव नाही वय?
जीव असला तर काय करायचं आता?
मग
अरे जीवाला तर काय जाणार जीव, कवा जाणार ते? काय करायचं?
चावतं का आता?
बाबा
दादा आहे का? मग कसं
गेला पडून.
कसं खाता हो मग?
भात खायचा आपला मोमो.
मग भाताला मग कालवण काय असते?
अरे करायचं वरण काढा ना आपलं.
ते कोण करतं?
आपणच.
आता किती दिवस करणार असं?
हां,
किती दिवस?
अहो इथं इथं करायचं आणि का जायचं पुण्याला?
मग परत माघारी इथं यायचं.
हां, 7-8 दिवस तर राहिले.
मग आजारी पडल्यावर
मग आणि जायचं,
परत तिकडे जायचं लेकाला फोन करून. मग लेक येतो का न्यायला?
येते की बारक्या गाड्या आहेत.
न्यायला येतो? हां, मग त्यांना म्हणायचं ना तुम्ही इथं राहिलाय म्हणून.
ते कसे पोरं बाळं साळवत त्यांचे.
का पोरं मोठी असतात ना?
नाही, नेमकीच बारीक.
बारीक आहेत का?
मग त्यांना शाळा नाही ना इथं.
किती पोरं आहेत तुम्हाला?
लेक आणि एक मुलगी, चौघ.
हां, कुठं असते मुलगी?
ते आपल्या घरी
कोणत्या गावात दिली? या
ठाणगाव. ठाणगाव
ठाणगाव जवळच इथं.
त्यांना तेही माणसं पुण्याला गेल्यात.
मग आता सगळीच पुण्याला गेली तर गावात कोण राहायचं?
कोण राहायचं आता तुम्ही सांगा. <laughs>
सगळी जनता गावाला गेली.
कोण राहिली? म्हातारी म्हातारी राहिल्यात.
मग ती एकदा मेलीत की गाव रिकामा,
काय करायचं?
घर पण रिकामं, गाव पण रिकामं आणि घर पण रिकामं.
हं, घर मग आता कोणी येईन तिथं? <laughs>
या वयातही बाबा स्वतःच्या हाताने स्वयंपाक करतात. जोपर्यंत शरीर चालतंय तोपर्यंत कोणाला हाक मारायची नाही असं त्यांचं म्हणणं आहे. स्वयंपाक काय करता?
अहो सकाळचा झाला का आता करीन का माणूस?
नाही, चुलीव करता का गॅसव?
गॅसाचं नाही जमत.
मग काय हो?
चुली हो आपलं.
मग फाटी बिटी?
हां, रानात.
फाटी कुठून आणता? गवऱ्या फाट्या?
रानात नाही.
तू मला आता म्हणलं मला चालता येत नाही पा अंधाऱ्याच्या डोळ्यावर.
फाटी आपण नाही गेलं तरी परबळ आणत्यात, आली की आणून ठेवत्यात.
आणि तिखट मीठ?
अहो तेच आणत्यात, मग काय इथं होतंय का?
मग त्यांना फोन करायचा का मग?
हां,
त्यांना कसं कळतं संपले म्हणून?
का आपण नाही का जात?
आपण जायचं मग ते फोन करतात का तुम्हाला?
हं?
फोन करतात?
करतात बाबा.
तुमच्या काय का फोन बिन?
मग नाही येत फोनात.
मग त्यांना कसं कळतं बाबाला बरं वाटतंय का नाही वाटतंय ती?
कडमेरून नाही आहेत फोन ती, त्यांच्या फोनावर करायचं.
नाही बाबा गेला एक दिवस म्हणजे?
हां, गेला तर गेला.
बाबा गेला तर? मग त्यांना कसं कळन?
कळतं.
कसं काय कळणार?
कळतं, मला ऐकायचं आहे तर कळतं.
कसं पण
फोन करायचा हे असं तुमचं आमचं.
एखाद्या वाटसरूला रिकाम्या हातानं कधीच पाठवायचं नाही, हे संस्कार अजूनही टिकवून ठेवले आहेत ह्या पिढीने. काल यायचं होतं मला, पण तुम्ही झोपला होता.
कसं?
काल ह्याच टायमाला
मग मी इथंच होतो.
बघितलं आम्ही, तुम्ही झोपला होता.
हां, तिथून का?
हा, तुम्ही दिसला आम्हाला. म्हणलं बाबा झोपलेत, बाबांना तर उठवायला नको, आराम करू द्या.
कशात हे उखाडते बारी वार नाही ते नाही तर चहा केला असता. ऊन आहे ऊन.
नको नको, तुम्ही आराम करा.
हा.
उलट तुम्हाला आम्ही चहा करून द्यायला पाहिजे,
<laughs> कायला येताय कधी काय आलाय म्हणून.
आहे का नाही?
<laughs>
पण बरं वाटतं असं माणसाला भेटल्यावर, मोठ्या माणसाला.
नाही बरं, अहो पण सगळे भेटतात काय काय काही बोलत नाहीत माणसाचं.
का?
का तो बघा आता तुम्ही.
काय पैसे पडतात काय?
हां.
बोललो
हां, मग तुम्हाला वाटतं मी मोठा, मला वाटतं मी मोठा.
बोलायचं कोणी एकमेकाशी मग?
कोणी बोलायचं?
आणि गेलो
मग कोणीच नाही बोलत मग.
मग मोठ्याने बोलणार.
अहो काय काय लई माणूस बाणू.
बोलाय का पैसे पडते ते तेव्हा? बाजूने गेला तर हाक मारायची, बरं आहे का नाही म्हणायचं.
तसा नाही दरीत माणूस. काय आहे ते गाडी उभी करून बोलतो माणूस.
हां, आता पैसा मोखर झाला.
मग पैशाची नजर फिरली माणसाची, नाही का?
आधी आधी होती का?
हा नाही, <laughs> पैशाची नजर माणसाची वाकडी झाली.
पहिलं तुमच्या काळात बरं होतं ना, पैसा नव्हता दियो.
तेव्हा एका मिनिटला माणूस तरी हाक मारायचा नाही का?
आता
आता कोण बोलते ते?
इकडं जरी घरात मरून जरी पडला ना,
हाक नाही मारायचा का पडलायस म्हणून. <laughs>
माणसं शब्दाला किंमत होती आणि माणसं जीवाला जीव देत होती.
जेवू देत होती, आता नाही.
आता जमिनी करता माणसं जीव घेतात एकमेकाची.
खोस्त्या खोस्त्या.
तुम्ही जमीन विकली का? जमीन विकली काय?
आमची गेली अशीच तिची बहीण.
विकून टाकली का?
अहो तुम्ही आम्हीच खाली, आमची पोरं बारीक होती, मला काय त्यातलं कळतं.
किती गेली अशी?
माझ्या नावावर घेतली तुम्ही पुढाऱ्यांनी, आता आपल्या काय त्यातलं कळतं.
मग किती गेली अशी?
तर गेले असत बरेच होते 2-3 एकर.
मंडळी, या समाधानी पिढीमुळे घराचं घरपण आणि गावाचं गावपण टिकून आहे. ती एकदा सोडून गेलीत की मग गावं खऱ्या अर्थाने पोरकी होतील. पुढच्या काही वर्षातच गाव ही संकल्पना नष्ट नाही झाली तर नवलच.